मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान कोल्हापूर तहसील कार्यालय पन्हाळा अंतर्गत मंडलाधिकारी कार्यालय बाजारभोगाव तालुका पन्हाळा येथे आयोजित दाखले वाटप शिबिरात विविध एक तीनशे एकोणसाठ दाखल्यांचं वाटप नायब तहसीलदार संजय वळवी यांच्या उपस्थितीत लाभार्थ्यांना करण्यात आलं. अध्यक्षस्थानी सरपंच सौ सीमा नितीन हिरडेकर होत्या. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक मंडलाधिकारी नलिनी मोहिते यांनी केले. यावेळी उत्पन्नाचे दाखले, नॉन क्रिमिनल दाखले, जातीचे दाखले, श्रावणबाळ पेन्शन योजना मंजुरी पत्रांचं वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. आधार कार्ड अपडेटचा पंच्याण्णव लाभार्थ्यांनी लाभ घेतला. या शिबिरात एकूण तीनशे एकोणसाठ लाभार्थ्यांना विविध दाखल्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी नायब तहसीलदार संजय वळवी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. सुभाष सावंत, ग्रामपंचायत सदस्य अमोल कांबळे, रंगराव पाटील, विजय पाटील पोहाळे यांनी मनोगत व्यक्त केली. पोलीस पाटील छाया पवार, ग्रामपंचायत सदस्य मीना पोद्दार, रंजना शिंदे, ग्राम महसूल अधिकारी चंदू म्हसवेकर, राणी सुतार, सुनंदा माने, एकनाथ गंभीरे, राजाराम चौगले, शरद पाटील, कृषी सहाय्यक तेजस खाडे, मधुकर कुंभार, संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य प्रकाश दाभोळकर, कोली ग्रामपंचायत अधिकारी सुशांत चौगले, महसूल सेवक संभाजी कुंभार, बंडा गुरव, रघुनाथ खाटांगळेकर, दीपक गुरव, बापू पवार, लहू पाडेकर, माही सेवा केंद्र चालक संदीप काटकर, सनी खापणे, संदीप कांबळे, स्वागत माळवी, अमोल खाटांगळेकर, के टी चोपदार आदीसह लाभार्थी व परिसरातील नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन सौ एस एस पाटील यांनी केलं तर आभार ग्रामपंचायत अधिकारी स्वाती चव्हाण यांनी मानलं.